Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी विधानसभा मतदारसंघामधील विद्यमान लोकप्रतिनिधींना मंत्रिपदाची संधी मिळाली. त्यांच्या सत्ताकाळामध्ये जिल्ह्याला तब्बल तीन मंत्री मिळाले आहेत. मात्र त्यांनी मतदारसंघामध्ये केलेली विकास कामं दाखवून द्यावीत हे स्पष्ट करत लोकप्रतिनिधीला राहुरी साधे ग्रामीण रुग्णालय सुद्धा सुरू करता आलं नाही. महायुतीचं सरकार आल्यानंतर एकट्या राहुरी तालुक्यात शेतकऱ्यांना पीक विम्याचे एकशे चार कोटी रुपये मिळाले. कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना तसेच दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रत्येकी दहा कोटी रुपये मिळाले. लाडकी बहीण योजनेमधनं नव्वद हजार महिलांच्या खात्यावर चौतीस कोटी रुपये जमा झाले. या सर्व योजनांचा लाभ कोणत्याही चिठ्ठीशिवाय संबंधितांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला. महायुती सरकारचे मतदारसंघामधील भाजप महायुतीचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचारार्थ तालुक्यातील बारागाव नांदूर इथे आयोजित सभेमध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील बोलत होते. यावेळी धनराज गाडे, राजूभाऊ शेटे, आर आर तनपुरे, सुनील भट्टड, अंकुश बर्डे, बाळासाहेब बर्डे, अण्णासाहेब बाचकर, साहेबराव सर्जेराव गाडे, शिवाजी सागर यांच्यासह भाजप कार्यकर्ते आणि बारागाव नांदूर पंचक्रोशीमधील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पाळवायचा याचा विचार आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना ही गोष्ट नक्की लक्षात आली, आता आपला पराभव होणारच आहे, मग दम देऊन काही होतंय का काय? त्यांना म्हणलं जेवढा दम लोकांना देतान तेवढे लोक जास्त अग्रेसर होऊन तुम्हाला सांगतो का मत देण्याचं काम शंभर टक्के करतील, ही खात्री मी या निमित्ताने देण्याचं काम करतोय. आता काय आश्वासनं दिले, काय केलं? वावरत जांभळीसारखा जो काय फुलाचं आश्वासन दिलंय, काय वावरत जांभळी ते जांभळू म्हणजे लोकांनी सांगावं, कधी तिथं काय साधी चौकशी केली का? वांबोरी दुसऱ्या टप्प्याचं कधी चौकशी केली का? अहो एक शिंगव्या गावच्या शेतकऱ्याने तुम्हाला सांगतो का ऊस तोडला आणि तो फक्त माझ्या सभेला त्याचा फोटो कोणीतरी व्हायरल केला, त्याने तोडले ते ऊस तोडून ठेवलेला ऊस त्याला सांगितलं हे कर्डिले साहेबाच्या घरी घेऊन जा. आणि मग मी तुम्हाला सांगतो का ट्रॅक्टर लावला आणि मी सुद्धा घरीच खरोखर घेऊन आलो.
परंतु तुम्हाला सांगतो का त्याने ऊस सुद्धा नेण्याचं काम केलं नाही. वडिलाच्या नावाने कारखाना केला, तो बंद केला. प्रसाद शुगरचा कारखाना चालू केला. आज कारखान्याच्या बाबतीत काय परिस्थिती आहे? आज आपण पाहिलं तर सत्तावीसशेपेक्षा जास्त कुठल्या प्रकारचा भाव दिला नाही आणि सत्तावीसशेचा भाव दिला नाही. आजही तुम्हाला सांगतो का तिथं सांगायचं जर म्हणलं तर शेतकऱ्याच्या अनेक तुम्हाला सांगतो का बिलं थकवण्याचं काम केलं. आज प्रवरा कारखाना आपण पाहिलं, तनपुरे साहेब आपले विखे पाटील आपल्याला माहिती आहे का हजर येतं, त्याने तुम्हाला सांगतो का जिल्ह्यामध्ये कोणीच आपल्याला माहिती आहे का शेतकऱ्याला एवढा मोठा भाव दिला नाही. बत्तीसशे रुपये भाव देण्याचं.
दक्षिणेचा ते मुख्यमंत्री होते, कुकडी धरणाची कामं झाली पुणे जिल्ह्यातली. तर नगर जिल्ह्याच्या मध्ये पारनेरपासून सुरू सुरू होणारा जो कालवा आहे, दहा वर्षात फक्त दहा किलोमीटर काम झालं होतं. किती हे रेकॉर्ड आहे, मी काही घरचं काही सांगत नाही आहे, म्हणजे कागदावर तेच बोलतो तुमच्याशी. आता एक तारखा दिल्या तुम्हाला मुद्दाम तपासायला. म्हणजे दहा वर्षामध्ये दहा किलोमीटर फक्त कालवा घेवडा दक्षिण उजाड करून टाकला. मुंडे साहेब उपमुख्यमंत्री झाले, युती सरकार आलं, साडेचार वर्षामध्ये आपण सत्तर किलोमीटर कालव्याचं कुकडीत आपण काम पूर्ण केलं. तर करमाळ्याच्या मांगीच्या तलावामध्ये पाणी नेऊन घातलं. काय नाही तुम्हाला पाणी द्यावं लोकांना? लोक झुंज ठेवायचे, लोकांच्या झुंजी जवळ ठेवायच्या, लोकांच्या एकामेकाबद्दल त्या, त्या ठिकाणी राजकारणामध्ये आपल्या वैर निर्माण करायचे. असं कोणतं काम पवार साहेबांनी केलं आपल्या जिल्ह्यामध्ये की त्यांना आपण शाबासकी दिली पाहिजे? हे मुळा धरण झालं काय त्याची देणगी आहे, त्यांनी माझं मुळा धरण. मग या ठिकाणी तुमच्या तुमच्या सरकारचे जे प्रमुख होते का नाही, उद्धव ठाकरे तर काय दिसते याच्यावर होते, कसं फेसबुकवर, रोज फेसबुकवर रोज दिसायचे. अडीच वर्ष सरकार एकच काम झालं तुमच्या तालुक्यासहित त्यांच्या पुढे एकच काम होतं, माझं कुटुंब तुमची जबाबदारी. दिले लोक वारवर सोडून हे घरात आरामशीर पडली एसीमध्ये, असं होतं का नाही? अरे काही बोला ना नाही. म्हणजे तुम्ही तुमची जबाबदारी घ्यायची आणि तुम्ही यांचीही जबाबदारी घ्यायची. हे काय करत होते मग भजे खात होते. मग या निमित्तानं मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आमच्या सरकारकडून ज्या ज्या योजना आपल्याला दिल्या आहेत, मला मुद्दाम आकडे वाचून दाखवायचे. राहुरी तालुक्याची आकडे मोठी आहे. नऊ सत्तावन्न शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे चार कोटी पन्नास लाख रुपये दिल्या आपण एक रुपया पीक विम्याचे एकशे चार कोटी. कापूस सोयाबीन उत्पादकांना तेहतीस हजार शेतकऱ्यांना तेहतीस हजार एक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दहा कोटी शहात्तर लाख रुपये जमा झाले.
दूध अनुदान बारा हजार साठ लोकांच्या खात्यामध्ये दहा कोटी सदुसष्ट लाख रुपये जमा झाले. आता हे मी आकडे वाचतो ना, हे सगळे ओपनचे, कुठले ओपनचे आकडे ते, इथं क्लोज काही नाही आमच्याकडे. की तू भाजपचा प्रचार करू नको, जर माझ्या विरोधात जायचं सोपं नाही, आता सोडणार नाही असा दम त्यांनी त्यांना दिले. या घटनेचा मी जाहीरपणे निषेध करतो मित्रांनो. हा काय भास्कर महाराजांनी केलेला फोन नाही आहे, या तमाम मतदारसंघाच्या मतदारांचा केलेला तो अपमान आहे. याचा आपल्याला या ठिकाणी आता हिशोब वीस तारखेला चुकता करायचा आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.